तर अशा प्रकारे एक छोटासा व्हिडिओ खास आपल्या माहितीसाठी. नाशिकला जायचं असलं जे बोर्ड लावले वडपेपासून इथपर्यंत त्या बोर्डचं टेन्शन घेऊ नका, इथे सर्व कन्फ्यूज होतात. तर इथे नाशिकसाठी सरळ बोर्ड दिलेला आहे, ज्यांना नाशिकला जायचं असेल ते देखील हैराण होतात. समृद्धी महामार्गावरनं आपण नाशिकला जाऊ शकता. याचा अर्थ काय समजावा, समृद्धी महामार्गाचा वापर करावा की नाही इगतपुरीला आणि नाशिकला जाणाऱ्यांनी? ते असे कन्फ्युजन होते या एका बोर्डमुळे, सायनेज बोर्डमुळे. सायनेज बोर्डचा नक्की काय ते विचार करावा. कारण माझ्या मागे जे ते delhi mumbai expressway चे काम सुरू आहे आणि समोर जे आहे ते नाशिक नागपूर समृध्दी महामार्ग एक किलोमीटर हा इथे वडपेचा ब्रिज आहे, जो माजीवाडा ते vadpe आठ पत्रिकांना काम चालू आहे. तिथे वडपेचा ब्रिज जिथे संपतो ते vadpe ठिकाणी आणि या ठिकाणी समृध्दी महामार्ग एक किलोमीटर अंतरावर असल्याचा बोर्ड आहे. परंतु हा सायनेज बोर्ड, ए राजा, हा सायनेज बोर्ड इथे असताना अजून एक कन्फ्युजन आहे की नाशिकला जावे की नाही या रस्त्याने त्याबाबत, कारण इथे बाजूला नाशिक शिर्डीसाठी बोर्ड लावलेला आहे की नाशिक शिर्डी जायचे असल्यास सरळ जावे म्हणून. तो बोर्ड देखील मी तुम्हाला दाखवतो. एक कंटेनर इथे उभा आहे बघा. या ठिकाणी मी आता उभा होतो जिथनं बोर्ड दाखवला आहे समृध्दी महामार्ग एक किलोमीटर अंतर आणि इथे बोर्ड लिहिलं आहे नाशिक igatpuri सरळ जावे. म्हणजे तुम्हाला नाशिकपुरी नाशिकला आणि इगतपुरीला जायचं असेल तर तुम्हाला सरळ जावे लागेल असं इथे बोर्ड लागलेला आहे, दाखवतो मी तुम्हाला. म्हणजे याचा अर्थ काय समजावा, समृद्धी महामार्गाचा वापर करावा की नाही इगतपुरीला आणि नाशिकला जाणाऱ्यांनी? हे मोठं कन्फ्युजन आहे. आणि असं इथे नाही, पुढे देखील एक बोर्ड असंच लावलेलं आहे नाशिकसाठी सरळ जाणे म्हणून. तर एक छोटं शंका आहे मनात की आता पुढे बोर्ड आपण पाहू, तिथे जाऊन सांगतो मी. हे बघा, हा जो बोर्ड आहे नाशिक नागपूर, नागपूरसाठी आपल्याला उजव्या हाताला वळण घेणे, नाशिकसाठी सरळ जाणे. आणि सध्या मी जिथे उभा आहे तो सतत ट्रॉफिक जाम होते अशा ठिकाणी, इथे कंटिन्यूस ट्रॉफिक जाम होते. आणि याच ठिकाणाहून इथून पुढे जो वळण आहे नागपूर समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी ते वळण तिथे, आणि त्या वळणावर देखील नाशिकसाठी सरळ जाणे असा बोर्ड लिहिलेला आहे. तर बाकीची माहिती जी आहे मी तुम्हाला आता त्या ठिकाणी जाऊन उभा राहतो आणि सांगतो एक्झॅक्टली काय प्रॉब्लेम होतो ते. समृद्धी महामार्ग वळण उजव्या हाताला. मी योगेश आंबावले, आपले मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. प्रत्येक वेळेस मी नवीन नवीन अपडेट देत असतो आणि कुठे काय प्रॉब्लेम्स असेल, काय समस्या त्याबाबत देखील सांगतो. माझ्या मागे जे ते delhi mumbai expressway चे काम सुरू आहे आणि समोर जे आहे ते नाशिक नागपूर हा जो वळण दिसत आहे हा समृद्धी महामार्गावर जाणारा वळण आहे. ती गाडी बघा, ती गाडी जी थांबली आहे ती कन्फ्यूज आहे गाडी, तिला कदाचित नाशिकला जायचं असेल आणि नाशिकला जाण्यासाठी जे वळण आहे ते सरळ दिलेले आहे. हे बघा, इथे ते गाडी उभी आहे.
त्या गाडीवाल्याला कदाचित नाशिकला जायचं असेल आणि जायचं असेल समृद्धी महामार्ग महामार्गाने, परंतु तिथे समृद्धी महामार्गासाठी समृद्धी महामार्गावर नाशिकला जाता येईल की नाही असं कुठल्याही प्रकारचे बोर्ड नाही आहे. बोर्ड जो दिला तो नाशिक सरळ जाणं आहे आणि नागपूरला इथे जाणं असा बोर्ड लिहिलेला आहे. तर सांगायचं तात्पर्य इतकंच की नाशिकला जायला जात असताना समृद्धी महामार्गाचा वापर करता येईल की नाही, कारण समृद्धी महामार्गाने गेल्यास आपल्याला डायरेक्ट नाशिकसाठी वळण नाही आहे. जे काय आपल्याला आहे त्या igatpuri इथनं उतरणं आहे, igatpuriवरनं मग पुन्हा आपल्याला घोटीवरनं टोल भरणे आहे. आणि जर का सरळ गेलो तर आपण तर दुसरा पर्याय जो आहे तो S M B T hospital जो आहे त्या ठिकाणी आहे. तिथून पुन्हा बाहेर निघण्यासाठी मला वाटतं तीस एक किलोमीटर मागे यावं लागतं घोटीसाठी. आणि जर त्याच्या पुढचा वळण घेतला तर सिन्नर आहे जो साधारणतः पन्नास साठ किलोमीटर नाशिक अंतर पडतो. मग त्यासाठी इथून समृद्धी महामार्गाचा वापर करावा की नाही हा एक मोठा कन्फ्युजन आहे. अजून एक गाडी तिथे उभी राहिलेली आहे आणि ते म्हणजे इथे नेहमी प्रॉब्लेम होतो. चला मी त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला सांगतो बाकीचं काय ते. हे बघा, इथे जे दिलं आहे हा नाशिकचा बोर्ड दिला आहे आणि नाशिकला जाण्यासाठी सरळ जाणे असं इथे म्हणजे मेन्शन केलं गेलं आहे आणि नागपूरसाठी इकडे जाणे. तर तात्पर्य असे की नाशिकला जाणारे जेव्हा समृद्धी महामार्गात प्रवेश करायचा असेल तेव्हा इथे येऊन उभ्या राहतात गाड्या. आत्ताच्या अगोदर आत्ताच्या आता मी तीन चार गाड्या पाहिल्या की ते नाशिकचा बोर्ड पार vadpeपासून जितक्या ठिकाणी बोर्ड सायनेज बोर्ड लावलेत प्रत्येक ठिकाणी नाशिक सरळ दिलेलं आहे. समृद्धी महामार्ग महामार्गाद्वारे तुम्ही जाऊ शकत नाही असा अंदाज देखील बांधता येतो त्या मार्गाने. परंतु जर आपण समृद्धी महामार्गावरनं जर नाशिकला जायचं म्हटलं तर जसे मी अगोदर सांगितले तीन पर्याय आहेत, तर काही जण त्यासाठी जो पर्याय पहिला पर्याय लोकं जातात तर मग हा देखील कन्फ्यूज असेल कदाचित कुठे जायचे, असो एक्स वाय झेड. तर त्यासाठी आपल्याला टोल भरावा लागतो. जो समृद्धी महामार्गावरचा टोल आहे एकशे साठ रुपये. मी स्वतः आता रविवारी जाऊन आलो तर एकशे साठ रुपये घालवायला काही हरकत नाही माझ्या मन अंदाजे, जर तुम्हाला समृद्धी महामार्गाचा अनुभव घ्यायचा असेल तर. कारण आपण जर सरळ गेलो तरी सरळ गेल्यावर आपल्याला कसारा घाटाच्या अगोदर आपण थांबतो, चहा पाणी वगैरे तिथे होतं, तिथे मला वाटतं एकशे साठ रुपयाने जास्त होतं. तेव्हा इथे सर्व कन्फ्यूज होतात, कारण इथे नाशिकसाठी सरळ बोर्ड दिलेला आहे, ज्यांना नाशिकला जायचं असेल ते देखील हैराण होतात. समृद्धी महामार्गावरनं आपण नाशिकला जाऊ शकता जर आपल्याला एकशे साठ रुपये खर्च करायचे असतील टोलसाठी तर. कारण इथे जास्त कन्फ्यूज होऊ नका, जे आहे ते क्लिअर आहे. एकशे साठ रुपये भरा, igatpuriची जी एक्झिट आहे तिथनं बाहेर निघा आणि मग पुन्हा पाच सहा किलोमीटर अंतरावर तुम्हाला घोटीचा टोल नाका आहे. म्हणजे समृद्धी महामार्गावर प्रवास करावा की नाही हे यांनी मेन्शन केलेला नाही समृद्धी महामार्गावाल्यांनी. परंतु नाशिकसाठी तुम्ही पुन्हा वाद होतो की टोल डबल का आकारला जातो. आता टोल डबल का आकारला जातो, एक म्हणजे नाशिक मुंबई महामार्गावर घोटीजवळचा टोल आणि दुसरा म्हणजे या समृद्धी महामार्गाचा टोल. तर समृद्धी महामार्गाचा अनुभव घ्यायचा असल्यास एकशे साठ रुपये टोल मला नाही वाटत काही जास्त आहे. कारण मी स्वतः आता जेव्हा नाशिकला गेलो ओके, मी आता जेव्हा स्वतः नाशिकला गेलो त्यावेळेस देखील मी जी गाडी केली होती त्या गाडीवाल्याने मला सरळ नाकारला होता की हम सीधा जाएंगे करके असा बोलला होता. परंतु मी त्याला बोललो जो काय टोल लागेल तो मी स्वतः चार्ज करायला तयार आहे. आणि मी ह्या समृद्धी महामार्गावरचा अनुभव घेतला इगतपुरीपर्यंतचा. तुम्ही आपला जुना व्हिडिओ पाहू शकता. तर अशा प्रकारे एक छोटासा व्हिडिओ खास आपल्या माहितीसाठी. नाशिकला जायचं असलं जे बोर्ड लावले वडपेपासून इथपर्यंत त्या बोर्डचं टेन्शन घेऊ नका. फक्त एकशे साठ रुपये खर्च होईल, बाकी काही नाही. हां, जर तुम्हाला सरळ जायचं असेल तर जाऊ शकता, पण एकशे साठ रुपयाचा खर्च झाला तर तुम्ही कसारा घाटातली जी वाहतूक कोंडी आहे त्यातून तुमची सुटका होऊ शकते, असं आहे. कारण मला तरी तो प्रवास चांगला वाटला समृद्धी महामार्गावरचा. बाकी सर्वस्वी तुम्ही तुमचा विचार करावा. आणि हे जे बोर्ड आहेत वडपेपासून इथपर्यंत नाशिकला सरळ जायचे, हे थोडा कन्फ्युजन निर्माण तयार करतात मनात. असो व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी. ही बघा, ही गाडी ही बहुतेक फसलेली आहे, इथे थांबलेली आहे गाडी. हिला कदाचित नाशिकला जायचं असेल, परंतु या गाडीने हॉर्न वाजवल्यावर तो प परत पुढे गेला आणि तिकडून तो कदाचित वळण घेऊन येऊ शकतो. आणि येऊन जर तिकडे गेला तर तो पुन्हा त्याला राऊंड मारावा लागेल. त्याला नाशिकला जायचा, मागच्याने हॉर्न वाजवला म्हणून तो पुढे निघाला, त्याने तिथनं वळण घेतलेलं आहे आणि बिचारा फसणार आहे आता. आता तो नाशिकला आणि तिथे इथनं मागच्या कंटेनर हॉर्न दिला म्हणून त्यांनी तिथनं वळण घेतलं आहे, परंतु वळण घेऊन त्यांचा काही फायदा होणार नाही. तिथे पुढे गेलेत का एक सबवे, सबवेमधनं त्याला बाहेर निघून तिथून पुन्हा असा फिरून त्या ठिकाणाहून फे फेरा मारून यावं लागेल. साधारणतः एक दोन किलोमीटरचा फेरा बसणार आहे. शिस्तीत ते इथनं गेले असते, परंतु त्यांना आता मोठा फेरा बसलेला आहे. ते असे कन्फ्युजन होते या एका बोर्डमुळे, सायनेज बोर्डमुळे. सायनेज बोर्डचा नक्की काय ते विचार करावा, कारण मी स्वतः आता ते बघितलं काय झालं त्या ठिकाणी, म्हणून एक अनुभव शेअर केला. मी जी गाडी बोललो इथून आता आता जी गाडी गेली तिला मोठा वरचा मारून यावं, ती गाडी ना तिथे एक शॉर्टकट आहे, रस्ता तोडलेला आहे, त्या ठिकाणून शॉर्टकट मारण्याचा प्रयत्न करीत आहे. शॉर्टकट मारला आहे त्याने, शॉर्टकट मारला आणि ओ हो हो हो, हे बघा शॉर्टकट मारून ती गाडी नाशिकच्या दिशेने नाशिकच्या दिशेने निघालेली आहे. तिथे पुन्हा व फसला आहे, ते लय बेकार फसला आहे, तिथे सुद्धा काही जागा दिसत नाही आहे, अडकला आहे तो. तरी तो गाडी काढण्याचा प्रयत्न करतोय, नाही चान्स, निघाला निघाला, व्हेरी गुड व्हेरी गुड. अशा प्रकारे तो गाडी जो इथनं कंटेनरवाल्यामुळे फसला होता आणि इथून त्याला पूर्ण फेरा मारून यायचा होता, त्या माणसाने तिथनं ती गाडी शॉर्टकट तिथनं मारले, एक छोटासा वळण दिलं आहे, त्याद्वारे ते नाशिकच्या दिशेने निघून गेले.
अशा प्रकारे एक छोटा व्हिडिओ खास आपल्यामध्ये. ही बघा, ही गाडी देखील कन्फ्यूज आहे, नाशिकला जायचं आहे का नागपूरला जायचं हा विचार होते. काही ते बोर्ड लावलेले आहे नागपूर आणि नाशिक, त्यामुळे यांना कन्फ्युजन नाशिकला जायचं का नागपूरला जायचं ते. अशा प्रकारे यांच्यात थोडा कन्फ्युजन आहे, प्रत्येक ठिकाणी प्रॉब्लेम होता या ठिकाणी. यांच्या देखील तेच चालू विचार विनिमय, जाऊ की नाही जाऊ की नाही. हा कंटेनर एक डंपर देखील येते. एक छोटीशी माहिती का आपल्यासाठी. आणि ती गाडी तिथे थांबलेली आहे अजूनसुद्धा, ती गाडी तिथे थांबलेली आहे. त्यांना कदाचित नाशिकला जायचं असेल किंवा काय ते विचारपूस केली पाहिजे आणि गेले निघून. गडबड अशी होते की थांबतात विचार करा आणि मग शेवटी ठीक आहे चला जाऊया पुढे, बघू पुढचं पुढे काय असं असतो इथे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे, खास आपल्यासाठी आपले मराठी. हे बघा, ही गाडी थांबलेली आहे, बोर्डमुळे थोडा कन्फ्युजन झालं आहे. त्यांना नाशिकला जायचे का नागपूरला जायचे त्यांना समजत नाही आहे. इथे लय प्रॉब्लेम आहेत, लक्ष द्यावे सायनेज बोर्डकडे.